2024ला Mahayuti च्या माध्यमातून निवडणुका विधानसभेच्या पार पडल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील Mahayuti च्या माध्यमातून लढवल्या जाव्यात या संदर्भातले संकेत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, त्याचप्रमाणे एकनाथजी शिंदे साहेब यांनी देऊ केलेले होते. आणि त्याच अनुषंगानं मावळ तालुक्यामध्ये देखील तालुक्याचे आमदार सुनील अण्णा शेळके यांनी देखील जाहीरपणानं पक्षाच्या अनेक मेळाव्यांमध्ये, बैठकांमध्ये या संदर्भातलं सूतोवाच केलेलं होतं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील आपण भारतीय युतीमधले जे काही घटक पक्ष आहेत या सगळ्यांना बरोबर घेऊन एकत्रपणाने लढवाव्यात आणि त्या दृष्टिकोनातनं त्यांनी पावलं पुढं टाकल्याचं चित्र आपल्याला मावळ तालुक्यामध्ये पाहायला मिळालं होतं. तळेगाव नगरपालिका असेल, Lonavala नगरपालिका असेल किंवा Panchayat Samiti, Zilla Parishad असतील, याची सुरुवात तळेगाव शहरातनं करत असताना तळेगाव शहरामध्ये देखील एक हात पुढं करायचा म्हणून त्यांनी भारतीय जनता पक्षाची उमेदवारी त्या ठिकाणी Mahayuti ची म्हणून किंवा Mahayuti चा एक भाग म्हणून त्या ठिकाणी जाहीर केली आणि त्याला प्रतिसाद द्यावा असं आवाहन त्यांनी भारतीय जनता पक्षाला केलं. परंतु या गोष्टीला साधारण आता 2-3 महिन्याचा कालावधी उलटून गेलेला आहे. अनेक बैठका वेगवेगळ्या नेत्यांच्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या, भारतीय जनता पक्षांच्या झाल्या, परंतु त्याच्यात कुठेही गती येताना दिसत नाही, कुठेही सकारात्मकता दिसत नाही. तळेगाव नगरपालिकेच्या उद्घाटनामध्ये देखील आमदार साहेबांनी या गोष्टीचा पुनरुच्चार केल्यानंतर आमदार बाळाभाऊ भेगडेंनी देखील त्याला प्रतिसाद दिला, परंतु प्रत्यक्षात कृतीत मात्र काही ते येताना दिसत नसल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून शेवटी आता शेवटच्या टप्प्यामध्ये या निवडणुका सगळ्या येऊन पोहोचलेल्या असल्यामुळं 10 तारखेच्या आतमध्ये आचारसंहिता केव्हाही जाहीर होते अशा सूचना आलेल्या आहेत. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने Mahayuti च्या माध्यमातून पुढं न जाता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून या निवडणुकांना सामोरा जाण्याच्या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे आणि त्या संदर्भातली भूमिका स्पष्ट करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसनी रविवारी बैठक बोलावलेली आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.